नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शारदीय नवरात्र हे सर्व नवरात्रींमध्ये महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीच्या काळात विशेष नियम आणि शिस्त पाळली पाहिजे असे मानले जाते. या गोष्टींची काळजी न घेणाऱ्यांना दुर्गा माता कठोर शिक्षा करते असे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये या 5 गोष्टी लक्षात ठेवाव्यात. फसवणूक. नवरात्रीचा सण हा दोषांवर विजय मिळवण्याचाही सण आहे. स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यांची फसवणूक करणे अत्यंत चुकीचे आहे. जे ही सव्य सोडत नाहीत त्यांना देवी दुर्गा वेळ आल्यावर कठोर शिक्षा देते. अशा लोकांना माता दुर्गेची कृपा कधीच मिळत नाही. लोभ. नवरात्रीत या दोषाचा त्याग करावा. लोभ सर्व प्रकारचे दोष वाढवतो. लोभी माणूस स्वतःचा विचार करतो. जे स्वतःच्या हिताला प्राधान्य देतात त्यांना माता दुर्गा कधीच आशीर्वाद देत नाही. राग. नवरात्रीत राग येऊ देऊ नये, कारण असे म्हटले जाते की माता दुर्गा रागावलेल्या व्यक्तींना आशीर्वाद देत नाही. शास्त्रात असेही सांगण्यात आले आहे की ज्यांना राग येतो त्यांना कधीच यश मिळत नाही. प्रत्येकाला अशा व्यक्तीपासून दूर राहायचे असते. रागाच्या भरात एखादी व्यक्ती काहीतरी चुकीचं पाऊल उचलू शकते. खोटे बोलणे. नवरात्रीत खोटे बोलू नये. जे स्वतःच्या फायद्यासाठी इतरांशी खोट बोलायला सदैव तयार असतात त्यांना देवी दुर्गा कधीच आशीर्वाद देत नाही. अशा लोकांना कधीच मान मिळत नाही. अहंकार. नवरात्रीत अहंकारापासून दूर राहावे. जे व्रत करतात आणि माता दुर्गेची विशेष पूजा करतात त्यांनी अहंकारापासून दूर राहावे. याची काळजी घेतली नाही तर दुर्गा मातेचा आशीर्वाद लाभत नाही. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ चॅनेल अक्कलकोट कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.